सिंदेवाही तालुक्यातील नवरगाव येथील भारत विद्यालयात शैक्षणिक वर्षासाठी शालेय मंत्रिमंडळासाठीच्या निवडणूक प्रक्रियेत वोटिंग मशीनप्रमाणे अँड्रॉइड ॲप्सचा वापर करून मोबाईल व टॅबच्या सहाय्याने शालेय कार्यवाह, मुलींची प्रतिनिधी, शाळा प्रमुख या पदासाठी मतदान प्रक्रिया पार पाडून लोकशाहीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या नियमानुसार निवडणूक घेण्यात आली. शालेय जीवनात विद्यार्थ्यांना भविष्यकालीन निवडणुकीचा अनुभव देण्याचा शाळेने प्रयत्न केला असून यावेळी विद्यार्थ्यांनी संपूर्ण निवडणूक प्रक्रिया प्रत्यक्ष अनुभवली. विद्यार्थ्यांकडून अर्ज भरणे, अर्ज छाननी, निवडणुकीचा प्रचार, आचारसंहिता पाळणे ही सर्व प्रक्रिया करून घेतली गेली. विद्यार्थ्यांनी निवडणूक प्रचार वर्गामध्ये जाऊन केला. ही निवडणूक प्रक्रिया शनिवारी रोजी आधुनिक पद्धतीने मोबाईल ॲपद्वारे व्हीईएम मशीन पद्धतीने निवडणूक घेतली असून मुख्य निवडणूक अधिकारी, क्षेत्रीय अधिकारी, मतदान केंद्राध्यक्ष, मतदान केंद्र अधिकारी म्हणून शिक्षकांची नेमणूक करून शालेय निवडणूक पार पडण्यात आली. शेवटी क्लोज बटन दाबून मतदान प्रक्रिया संपली. रिझल्ट बटन दाबून उमेदवारांसमक्ष निकाल जाहीर करण्यात आला. यात सर्वाधिक मते घेऊन शाळा प्रमुखपदी सावी श्रीराम, कार्यवाहपदी आदेश डोंगरखार, मुलींची प्रतिनिधी म्हणून सिद्धी गहाणे यांची बहुमताने निवड झाली. हायस्कूल विभागातील एकूण विद्यार्थी मतदार नऊशे सत्तर यापैकी आठशे एकोणसत्तर विद्यार्थ्यांनी मतदान केल्याने एकोणनव्वद पूर्णांक अठ्ठावन्न टक्के मतदान झाले. निकाल जाहीर झाल्यानंतर विजयी झालेल्या उमेदवारांनी एकच जल्लोष केला. सर्व विजयी उमेदवारांचे मुख्याध्यापिका शेवाली वैद्य यांच्यासह शिक्षक व विद्यार्थ्यांनी त्यांचे स्वागत केले.
मी प्रदीप कृष्णकुमार सहारे, भारत विद्यालयात सहाय्यक शिक्षक या पदावर कार्यरत आहे. आपल्या लोकशाहीच्या शासन व्यवस्थेमध्ये आपल्या देशाच्या निवडणूक प्रक्रियेची माहिती आमच्या विद्यार्थ्यांना व्हावी, त्याचा संपूर्ण परिचय, निवडणूक प्रक्रियेचा परिचय विद्यार्थ्यांना व्हावा यासाठी आम्ही आमच्या भारत विद्यालयामध्ये यावर्षी शालेय सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात अगदी शासन नियमाप्रमाणे, निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे ज्या पद्धतीनं लोकशाही पद्धतीमध्ये निवडणूक साजरी केली जाते त्या पद्धतीचा अवलंब करून आमच्या विद्यार्थ्यांना याची संपूर्ण माहिती व्हावी, निवडणूक प्रक्रियेची माहिती व्हावी या दृष्टीनं तशा प्रकारचा निवडणुकीचा कार्यक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. मी या निवडणुकीचा क्षेत्रीय अधिकारी या नात्याने आपल्याला माहिती देऊ इच्छितो की ई व्ही एम पद्धती कशी असेल, त्या ई व्ही एम पद्धतीचा विद्यार्थ्यांना माहिती व्हावी, ती त्याची ओळख व्हावी आणि शालेय अभ्यासक्रमातसुद्धा याचा उल्लेख असल्यामुळे त्याची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी या दृष्टीने आम्ही अशा प्रकारच्या सार्वत्रिक निवडणुकीचा प्रत्यक्ष ई व्ही एमवर मतदान करून यावर्षीची सार्वत्रिक निवडणूक घेत आहोत. यामध्ये शाळेचा कार्यवाह, शाळेचा शाळाप्रमुख आणि मुलींची प्रतिनिधी या पदाकरता या पद्धतीनं आम्ही निवडणूक प्रक्रिया पार पाडलेली आहे.